सध्या लग्न सराई जोरात चालू आहे. अगदी सुपारी फोडणे, केळवण ते हळद उतरवण्याचा विधी सगळ्याचे रोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत, ज्यातून लग्न कार्यावेळी किती वेगवेगळ्या प्रथा परंपरा पाळल्या जातात हे आपल्याला पाहायला मिळतंय. ज्यातील काही लग्नाच्या अगोदरच्या आहेत तर काही लग्नानंतरच्या. पण यातील एक गोष्ट लग्नाआधी सुद्धा करावी लागते आणि लग्नानंतरही, ती म्हणजे Devdarshan. लग्नाआधी Devdarshan केलं जातं, लग्नानंतरही Devdarshan केलं जातं आणि लग्नानंतर जेजुरीच्या खंडेरायाचे दर्शन तर हमखास घेतलं जातं. पण लग्नाच्या काळात Devdarshan का केलं जातं, लग्नानंतर नवदाम्पत्य जेजुरीला का जातं, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. केळवण, सुपारी फोडणे अशा काही प्रथा लग्नाआधीच्या असतात, तर हळद उतरवणे, जागरण गोंधळ अशा गोष्टी लग्नानंतर केल्या जातात. पण Devdarshan लग्नाआधी व लग्नानंतर दोन्ही वेळेस केलं जातं, ज्यात कुटुंबाचे कुलदैवत, कुलदैवता, वधू व वर राहत असलेल्या ठिकाणचे ग्रामदैवत, ग्रामदेवी तसेच इतर महत्वाची व आसपासची देवस्थाने यांचे दर्शन घेतले जाते. लग्नाआधी वधू व वर त्यांच्या त्यांच्या परिवारासोबत हे Devdarshan करतात, तर लग्न झाल्यावर नवविवाहित जोडपं एकत्र Devdarshan करतं. पण का ते पाहूयात. सगळ्यात पहिलं लग्नाआधी Devdarshan का केलं जातं ते पाहूयात. लग्नाआधी केलं जाणारं Devdarshan वधू व वर दोघेही त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांसोबत करतात. यावेळी देवाचे मनोभावे दर्शन घेऊन देवांना लग्नाची पत्रिका दिली जाते. घरात होणाऱ्या शुभ कार्याचे आमंत्रण दिलं जातं. तर देवांना लग्न पत्रिका दिल्यानंतरच मग इतर नातेवाईकांना, पै पाहुण्यांना व मित्रमंडळींना पत्रिका देऊन त्यांना लग्नाचे आमंत्रण दिलं जातं. तसेच यावेळी आमच्या कुटुंबात योजलेले लग्नकार्य कोणत्याही विघ्नाशिवाय सुरळीतपणे पार पडावे अशी प्रार्थना देखील केली जाते. थोडक्यात सांगायचं झालं तर होऊ घातलेल्या लग्नाला देवतांचा आशीर्वाद मिळावा व सगळ्या गोष्टी निर्विघ्न पार पडाव्यात म्हणून लग्नाआधी Devdarshan केलं जातं. लग्न झाल्यावर पुन्हा एकदा Devdarshan केलं जातं. यावेळी नवविवाहित वधू व वर एकत्र जोडीने Devdarshan करतात, जेणेकरून त्यांच्या लग्नाला देवी देवतांचा आशीर्वाद मिळावा व त्यांचं वैवाहिक आयुष्य सुखकर व्हावं. तसेच लग्न कार्य सुरळीत व निर्विघ्न पार पडले म्हणून यावेळी देवांचे आभार देखील मानले जातात. यासोबतच लग्नानंतर Devdarshan करण्याचा मुख्य हेतू म्हणजे नववधूला तिच्या नव्या कुटुंबाच्या कुलदैवतांची माहिती करून देणे. यावेळी सासरची मंडळी, खास करून सासूबाई, नववधूला तिच्या नव्या घराचे कुलदैवत, कुलदैवता यांची ओळख करून देतात. त्यांचे महात्म्य, त्यांच्या पूजेची विधी याबद्दल माहिती देतात. तसेच जर कुठल्याही जोडप्याने लग्नानंतर Devdarshan न करता तशीच त्यांच्या संसाराला सुरुवात केली तर त्यांच्या संसारात अर्थात वैवाहिक जीवनात त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो असा देखील अनेकांचा समज आहे.
त्यामुळे नवदाम्पत्याचं वैवाहिक जीवन आनंददायी व्हावं यासाठी अनेक जण न चुकता लग्नानंतर Devdarshan करतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे लग्नानंतर jejurila ka jatat? कोणत्याही देवस्थानाला गेले नाही गेले, खंडोबा त्यांचं कुलदैवत असो वा नसो तरी सुद्धा जेजुरीला अनेक जोडपी जातात, ज्याची दोन महत्वाची कारणे सांगितली जातात. पहिलं म्हणजे एकतर जेजुरीचा खंडेराया हा महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांचं कुलदैवत आहे, त्यामुळे कुलदैवताचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अनेक जण जेजुरीला जातात. पण जेजुरीचा खंडेराया कुटुंबाचे कुलदैवत नसताना देखील अनेक जण जेजुरीला जातात, कारण जेजुरीचा खंडेराया हा आदिदेव असलेल्या शिवशंकर यांचा अवतार आहे. तसेच म्हाळसादेवी या आदिशक्ती पार्वती देवीच्या अवतार आहेत. त्यामुळे शिवपार्वती सारखा नवजोडप्याचा संसार देखील सुखाचा व्हावा व त्यांना आदिदेव महादेव व माता पार्वती यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून कुलदैवत असो वा नसो अनेक जण जेजुरीला न चुकता जातात. तर ज्यांना जेजुरीला जायला जमत नाही ते कोल्हापूरच्या ज्योतिबाला अथवा त्यांच्या जवळच्या मार्तंड मल्हारीच्या मंदिरात जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतात. आता या पारंपरिक आणि पौराणिक कारणांसोबतच लग्नानंतर जेजुरीला जाण्याचं एक डिजिटल कारण सुद्धा आहे, ते म्हणजे रील्स बनवणं. लग्न झाल्यावर बाकी काही करो वा न करो, जेजुरीला जाऊन रील्स बनवणं मस्ट झालंय. त्यामुळे भंडारा उधळताना ती एक रील बनवायची म्हणून देखील अलीकडच्या काळात अनेक जण लग्नानंतर जेजुरीला जात आहेत. तर लग्नानंतर Devdarshan का करतात, तसेच जेजुरीला न चुकता का जातात याची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुम्ही कधी जेजुरीला गेला आहात का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.